बातमी आहे विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांच्या अपमानाविरुद्ध मनपा आयुक्त शेखर सिंह यांच्या निषेधार्थ काढण्यात आलेल्या मोर्चाची. महापालिकेचा प्रारूप विकास आराखडा रद्द करावा या मागणीसाठी पिंपरी चिंचवड शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने भव्य जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चात विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे हे देखील निवेदन देण्यासाठी उपस्थित होते. मात्र आयुक्त शेखर सिंह हे निवेदन घ्यायला आले नसल्याने विधानसभेच्या उपाध्यक्ष यांना पालिकेच्या पायऱ्यांवर बसून आंदोलन करण्याची वेळ आली. या घटनेमुळे उपाध्यक्ष यांच्या पदाचा अपमान झाला अशा भावना दलित अत्याचार प्रतिबंधक कृती समिती यांच्या झाल्याने आज सोमवार दिनांक 11 ऑगस्ट रोजी पालिका आयुक्त शेखर सिंह यांच्या विरोधात पिंपरी चिंचवड येथील राजमाता अहिल्यादेवी होळकर चौक येथून मोर्चा काढून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर निषेध सभा घेऊन आंदोलन करण्यात आले.
एवढ्या माणसं कशाला, एवढ्या माणसं कशाला? अण्णा बनसोडेची माफी, अण्णा बनसोडेची माफी, अण्णा बनसोडेची माफी. नेता कैसा हो, हकालपट्टी करा करा.
सर्वप्रथम सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज तुम्ही पाहिलं असेल, नामदार अण्णा बनसोडे यांचं आज पद किती मोठं आहे. आज विधान परिषदेचे उपाध्यक्ष म्हणजे आज मागासवर्गीयांचा पहिल्यापासून इटा होता. आज हे सिद्ध झालेलं आहे. हा शेखर सिंह आयुक्त कुठून कुठला येतो आणि आज एवढा मोठ्या उपाध्यक्षांचा अपमान करतो, अवमान करतो. याला आत्ताच जर चपरास नाही दिली तर अशी या भांडवल अजून जन्माला येतील. त्यामुळे आत्ताच अशा भांडवलांची आत्ताच्या आत्ता त्याची नांगी टेचणं गरजेचं आहे. त्यामुळे हा अख्खाच्या अख्खा हा पूर्ण हा भीम पॅन्थर सर्व एकत्र झालाय. बाबासाहेबांचे अनुयायी एकत्र झाले. आज एकच नारा आहे. अण्णा बनसोडे सारखा आज चांगला तत्वज्ञानी, हुशार आमदार आणि आज विधान परिषदेचा उपाध्यक्ष, अशा जर थोर व्यक्तींवरती जर असा अपमान आणि अवमानपद जर वागणूक देत असेल तर याला जागीच याला याला याचं याचं उत्तर देणं गरजेचं आहे. म्हणून ही प्रथम स्टेप आहे. आज जर ते न्याय नाही मिळाला, आज शेखर सिंह यांनी जर माफी नाही मागितली आणि योग्य ती कारवाई जर या प्रशासकांनी जर त्यावर नाही केली तर याचा पुढचा जो हे असेल मोठं आंदोलन, तो तीव्र प्रकारचा असेल आणि महाराष्ट्रभर असेल. याचं पूर्णच्या पूर्ण जे पडसाद पडेल, ज्याची जे काय चुकीचं जबाब जे काय चुकीची घटना घडेल, याचं पूर्णच्या पूर्ण हे सरकार जबाबदार राहील. एवढीच एक पॅन्थरच्या नाते हे ग्वाही देतो आणि याच्या पुढच्या आंदोलनाची आम्ही आता तयारी करणार आहे. आजच्या आज जर निर्णय नाही झाला तर आम्ही पॅन्थर स्टाईलमध्ये याला जबाब मागू.
या प्रकरणी आपण पाहतोय अण्णा बनसोडेचा जो अवमान झालेला आहे, या प्रकरणी तुम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांची भेट घेणार आहात?
आम्ही पालकमंत्री म्हणून पालकमंत्र्याची भेट घेणार आहे. पालकमंत्र्याची भेट घेऊन हे सहाय्य दाखवून देणार आहे की आज तुमच्याच पक्षातला आमदार असताना, आज विधान परिषद उपाध्यक्ष असताना जर ही परिस्थिती जर आमच्या जातीचा आहे म्हणून जर ही परिस्थिती होत असेल, योग्य वेळी योग्य माणसाला जर तुम्ही मागे टोचून जर याची हकालपट्टी नाही करू शकले तर आता तुमच्यासारखा म्हणजे चुकीचा उपमुख्यमंत्री नसणार आहे. आम्ही तुम्हाला मानतो पालकमंत्री पुणे जिल्ह्याच्या आत म्हणून तुम्हाला आम्ही मागणी करतो की आत्ताच्या आत्ता त्वरित 8 दिवसाच्या आतमध्ये या शेखर सिंहाची हकालपट्टी करणं योग्य आहे आणि ती लवकरात लवकर झाली पाहिजे. जर नाही झाली तर मग याचा 2 दिवसात आम्ही आमच्या पॅन्थर स्टाईलमध्ये दाखवू की आम्ही काय करून दाखवतो.
ती मागणी एकच आहे, अण्णा बनसोडे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आहेत विधानसभेचे, ती दलित नेते आहे, त्यांचा जाणून बुजून अपमान केलेला आहे. जो जे आयुक्त आलेले आहे ते आयुक्त प्रत्येक दलित नेत्याचा अपमान करतात. दलित संघटना जरी या शहरामध्ये आल्या निवेदन द्यायला, ती घेत नाहीत, थांबत नाही, म्हणून त्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि त्यांच्यावर अॅट्रॉसिटी दाखल झाली पाहिजे, अन्यथा आमचं आंदोलन थांबणार नाही. नाहीतर नंतर असं जोड्याचं आंदोलन होणार आणि आयुक्ताच्या तोंडावर जोड्या मारणार दलित समाज. त्याची ताबडतोब हकालपट्टी झाली पाहिजे. अण्णा बनसोडेचा अपमान म्हणजे दलित चळवळीचा अपमान आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून इथल्या महिलांनी आयुक्ताला आहेर आणलाय बांगड्याचा, चुळीचा, त्याला लवकर हकालपट्टी केली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे सर्वांचं. आणि ताबडतोब त्याला हकाललं पाहिजे, त्याच्यावर अटक दाखल केली पाहिजे, अन्यथा आम्ही सर्व समाज रस्त्यावरून हलणार नाही. आज एवढे लोक आहेत, उद्या अधिक जबरदस्त होईल मोर्चा. म्हणून माझ्या मुख्यमंत्र्यांना हे आहे, फडणवीस साहेबाला विनंती आहे ह्याची हकालपट्टी करा. माझी शिंदे साहेबाला विनंती आहे ह्याची हकालपट्टी करा. अजितदादांना विनंती आहे की ह्याला ताबडतोब बदलून टाका, नाहीतर जोडे मार आंदोलन आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. त्याच्या तोंडाला काळं फासणार, हे सगळी जनता थांबणार नाही. एवढं बोलतो, त्याची ताबडतोब हकालपट्टी करावी.
मार्गाचा विषय ज्यावेळेस आला त्यावेळेस एकही आंबेडकरी जनता रस्त्यावर उतरली नाही. मात्र अण्णा बनसोडे यांचा अपमान झाला म्हणून अनेक आंबेडकरी
काय काय
माता रमाई स्मारकाचा ज्यावेळेस
कोण म्हणलं साहेब? 2 मिनिट. आले, रस्त्यावर सगळे होते, 2 मिनिट, सगळे लोक आहेत. माता रमाई हे सगळी जनता होती आणि रमाईच्या बाबतीत ही सगळी जनता आहे, आज बी आहे आणि अण्णा बनसोडे बी आहेत, आम्ही बी आहोत. रमाईच्या बाबतीत अख्खा समाज आहे, इतर समाज बी आहे. हे काहीतरी वेगळं लावू नका. आता अण्णा बनसोडेचा अपमान झालाय त्याच्यावर बोलतो.